बघा, मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत त्याच्या अर्धे मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर विनोद मधल्या रांगेच्या मध्यभागी आहे व त्याच्या समोर 6 मुले आहेत तर मैदानावरील एकूण मुले किती असा प्रश्न विचारला. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल सबस्क्राईब करा किंवा सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील किंवा तुमच्या हिताची गोष्ट या माझ्या नंबरवर हाय करा, लक्ष द्या आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज. हे कशासाठी तर माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं याचा मोबदला म्हणून फक्त माझं चॅनल लाईक करा, प्रत्येक व्हिडिओला कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझं त्या गोरगरीब लेकरांपर्यंत चॅनल जाईल ज्यांना नितांत गरज आहे, मला त्यांची सेवा घडेल या भावनेतून अप्रोच हा की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा त्याच्या अर्धे मुलं प्रत्येक रांगेत. मग इथं रांगा आणि इथं मुले असे दोन शब्द मांडू. मैदानावर जेवढ्या रांगा, उदाहरणार्थ मैदानावर यक्स एवढ्या रांगा आहेत, गणित म्हणते त्याच्या अर्धे मुले प्रत्येक रांगेत, म्हणजे मुलांचं समीकरण काय तर यक्स अर्धे म्हणून छेदस्थानी 2, रांगांचं समीकरण यक्स आणि रांगेमधील मुलांचं समीकरण यक्स छेद 2. मैदानावर जेवढ्या रांगा त्याच्या अर्धे मुले आणि प्रत्येक रांगेत आहेत असं गणित म्हणते. पुढे दर्शवलेली माहिती विनोद मधल्या रांगेच्या मध्यभागी आहे. लक्ष द्या, विनोद मधल्या रांगेच्या मध्यभागी आहे म्हणजे ही विनोदची मधली रांग. उदाहरणार्थ विनोद मधल्या रांगेच्या मध्यभागी आहे. मग ही मधली रांग आणि या रांगेमध्ये तो मधल्या भागी म्हणजे इथं सेंटरले उभा असला पाहिजे हा विनोद. त्याच्या समोर सहा मुलं, म्हणजे याच्या समोर सहा मुलं म्हणजे हे सहा मुलं या वरच्या साईडला, त्याच्या समोर जर सहा मुले आहेत आणि तो जर मध्यस्थानी आहे तर याचा अर्थ असा की त्याच्या खाली सुद्धा सहा मुले आहेत आणि हा एक विनोद. एका रांगेतील मुले किती याचा अंदाज यावरून दर्शवलेल्या या माहितीवरून आम्हाला घेता येतो की 6 6 12 आणि हा एक विनोद, 13 मुले प्रत्येक रांगेत उभी आहेत. लक्षात आलं ना तुमच्या? विनोद मधल्या रांगेच्या ही मधली रांग म्हणजे इकडं काही रांगा आहेत, काही रांगा इकडं सुद्धा आहेत, ही आहे मधली रांग आणि या मधल्या रांगेच्या मध्यभागी विनोद उभा, त्याच्या समोर सहा मुलं, तो जर मध्यभागी उभा आहे, समोर जर सहा मुलं आहेत याचा अर्थ पाठीमागे सुद्धा सहा मुलं आहेत. मग एका रांगेतील मुलांची संख्या किती तर 6 6 12 आणि हा मध्यस्थानी उभा असलेला विनोद. एका रांगेतील मुलांची संख्या किती सर तर 13. मग ही 13 संख्या म्हणजेच काय हो, रांगेतील मुलांचं जे समीकरण आहे x छेद 2 ही प्रत्येक रांगेतील मुलांची संख्या दर्शवणारं समीकरण. याचा अर्थ हे समीकरण म्हणजेच हे प्रत्येक रांगेतले 13 मुलं. लक्ष द्या, मग इथं 13 समोर मांडा, हे समीकरण म्हणजेच हे प्रत्येक रांगेतले 13 मुलं. एक्सला जेव्हा आम्ही एकटं करू तेव्हा 13 कड जाताना 2 गुणीला लेकरांनो एक्स बरोबर हा गुणाकार 26, हे एक्स म्हणजे 26 आलं. याचा अर्थ मैदानावर रांगा 26 आहेत आणि प्रत्येक रांगेमध्ये मुलांची संख्या किती आहे 13 मुलं. जो प्रश्न विचारला की मैदानावरील मुलांची संख्या किती, त्याचं उत्तर काढायचं कसं, तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे रांगांची संख्या 26 आणि प्रत्येक रांगेमध्ये असलेले मुलं किती तर 13, हा गुणाकार 13 सका 78 7, 13 दोन्ही 26 आणि 7 33, 338 मुले. हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा किंवा एक कॉमेंट करा आणि मोफत मिळवा हजारो प्रश्न बाय व्हिडिओज. ओके, रांगा आणि रांगेतील मुले ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.